नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही इयत्ता दहावीला असाल आता आणि तुम्ही 2026 ची बोर्डाची परीक्षा देणार असाल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ खूप महत्वाचं असणार आहे. तुमच्यासाठी मैलाचा दगड ठरणार आहे ही व्हिडिओ. संपूर्ण बघा, खूप सारा फायदा होईल. 2026च्या बोर्डाच्या परीक्षेत टॉप करण्यासाठी तुम्हाला इयत्ता 9वीमध्ये जर कमी मार्क असतील तर 10वीमध्ये तुमचे 20-30% मार्क कसे वाढतील, 10वीमध्ये 10-15% मार्क कसे वाढतील, तर त्या अनुषंगाने ही चर्चा असणार आहे. व्हिडिओ छोटीशीच असणार आहे परंतु खूप महत्वाची असणार आहे. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, इयत्ता 10वीमध्ये यशाचं शिखर जर का तुम्हाला गाठायचं असेल आणि जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असतील, चांगले टक्के मिळवून जर तुम्हाला टॉप करायचं असेल तर काही मुद्दे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यातला सगळ्यात पहिला आणि इम्पॉर्टंट मुद्दा म्हणजे अभ्यासाचं वेळापत्रक. मित्रांनो, टाइम टेबल बनवणं गरजेचं आहे. बरीच मुलं अभ्यास करत असताना अंधाधुंद अभ्यास करतात. कधीही कुठल्याही विषयाचा अभ्यास आपण करतो, पण अभ्यासाचं वेळापत्रक करणं गरजेचं आहे, सेल्फ स्टडी करणं गरजेचं आहे. कारण होतं कसं माहितीये का मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं शाळेमध्ये मला काहीतरी अभ्यास दिलेला जातो, क्लासमधून काहीतरी अभ्यास दिला जातो आणि तोच अभ्यास मी करतो, त्या व्यतिरिक्त जास्त अभ्यास करत नाही. फक्त शाळेत दिलेला आणि शाळेतल्या क्लासमधल्या शिक्षकांनी दिलेला होमवर्क एवढाच होमवर्क केला, लिहिलं, झाला अभ्यास, तो नाही. सेल्फ स्टडी बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने बाबा मी काही धड्यांच्या प्रश्नांची उत्तरं पाठ करायला घेतलेत का, काही गणिताची सूत्र समजून घ्यायला सुरुवात केलेली आहे का, तो तुमचा खरा अभ्यास. त्याच्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल की एक अभ्यासाचं वेळापत्रक बनवावं लागणार. कसं वेळा बनवावं लागणार आहे की त्याच्यामध्ये तुमचा होमवर्क म्हणजे उदाहरणार्थ बाबा दररोज संध्याकाळी तुम्ही आलात शाळेमधून किंवा क्लासमधून संध्याकाळी आलात, शाळा क्लास सगळं झालं, संध्याकाळी घरी आलात. ज्या मुलांचा क्लास नाही त्यांच्यासाठी तर उत्तमच आहे, म्हणजे बराचसा वेळ त्यांना सेल्फ स्टडीसाठी मिळतो. आणि तुम्ही घरी आलात, घरी आल्यानंतर सगळ्यात पहिलं टाइम टेबलमध्ये तुमचं लिहायचं की बाबा फ्रेश वगैरे होऊन तुम्ही आलात किंवा खेळून वगैरे आलात एखाद दीड तास, तर पहिलं टार्गेट शाळेमधला जो काही होमवर्क आहे तो कंप्लीट करायचा. म्हणजे शाळेतून आल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळपर्यंत तो होमवर्क कंप्लीट करायचा. आणि होमवर्क कंप्लीट झाल्यानंतर काय असणार आहे, होमवर्क कंप्लीट झाला म्हणजे अभ्यास झाला असं नाही. मग होमवर्क कंप्लीट झाल्यानंतर मी काय करणार, सोमवार, मंगळवार, बुधवार किंवा रोज संध्याकाळी मी काय करणार, 2 तास बाबा सोमवारी 2 तास मी मराठीचा अभ्यास करेल, व्याकरणाचा काहीतरी किंवा लेखन विभागाचा अभ्यास करेल. त्याचबरोबर मंगळवारी मी गणित सोडवेल, बुधवारी मी विज्ञानच्या प्रश्नांची उत्तरं पाठ करेल, गुरुवारी काय करेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला जो सकाळचा सुद्धा वेळ मिळेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सेल्फ स्टडीसाठी वेळ आहे. त्याच्यामुळे जर अभ्यासाचं वेळापत्रक बनवा. जी मुलं टॉप करतात त्यांचं अभ्यासाचं वेळापत्रक टाइम टेबल ठरलेला असतो. त्यामुळे पहिली गोष्ट अभ्यासाचं वेळापत्रक बनवणं खूप गरजेचं आहे. दुसरा मुद्दा मित्रांनो, स्मार्ट अभ्यास करा. स्मार्ट नुसतीच घोकंपट्टी चालले अशातला भाग नाही मित्रांनो. नुसतंच पाठ करतोय घोकंपट्टी, नुसताच प्रश्न आहे रट्टा मारतोय अशातला भाग अजिबात नाही. 10-10 वेळा लिहितोय असं करायचं नाही. स्मार्ट स्टडी मित्रांनो, प्रश्नांची उत्तरं लक्षात ठेवताना काही आयडिया वापरायच्या, टेक्निक्स. त्याच्यातली पहिली टेक्निक्स आहे इमॅजिनेशन. इमॅजिनेशन म्हणजे कल्पना करा. तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर वाचताय तर समोर ती गोष्ट तुमच्या घडते अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ बाबा समजा तुमच्याकडे भारतामध्ये मान्सून प्रकारचा पाऊस पडतो, मग तुमच्या डोळ्यासमोर असलं ते चित्र आलं पाहिजे की कशा प्रकारे बाबा हिंदी कशा प्रकारे त्या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे जे काही असेल तुम्हाला प्रश्न, तुम्हाला इयत्ता दहावीला इतिहासाला असेल, भूगोलाला असेल किंवा कुठल्याही प्रकरणामध्ये तुमच्या डोळ्यासमोर एक चित्र आणा, इमॅजिनेशन करून तुम्ही त्या प्रश्नाची उत्तरं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. किंवा काही प्रश्नांची उत्तरं पॉइंट वाईज किंवा काही टेक्निक किंवा मुद्द्यांना अनुसरून मुद्द्यांच्या आधारे प्रश्नांची उत्तरं पाठ करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे मुद्दे जर तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ते चांगल्या प्रकारे लक्षात राहील. स्मार्ट वर्क जसं की बघा, सकल क स क ल क स ल त्रिकोणमितीची काही सूत्र आहे. म्हणजे सकाळी सकाळी काकूने लताच्या कानाखाली सपकन लावली, म्हणजे सकाळी सकाळी काकूने लताच्या कानाखाली सपकन लावली असं म्हटलं तर त्याच्यावरून बाबा स म्हणजे समोरची बाजू भागिले कर्ण, ल म्हणजे लगत, ल क म्हणजे लगतची बाजू भागिले कर्ण, स ल म्हणजे सगतची समोरची बाजू भागिले लगतची बाजू. अशा काही टेक्निक्स जर तुम्हाला जर असतील, म्हणजे हे त्रिकोणमितीच्या टेक्निक्स सांगितल्या, अजून तुमचा त्रिकोणमिती धडा सुरू झाला नसेल, मागच्या वर्षी नववीला होता, म्हणजे काही टेक्निक्स वापरा, ट्रिक वापरा, आकृत्यांच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करा. पण अभ्यास करत असताना नेहमीच्या ज्या पद्धतीत नुसतं पाठांतर करू नका, समजून घेऊनच पुढे जा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं तर पुढे जायचंय, समजलं नाही तर पुढे जाऊ नका. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नीट समजून घ्या आणि मग पुढे जा. त्याच्यानंतर पुढचा एक महत्वाचा मुद्दा आपल्याकडे असा आहे की सोशल मीडियाला थोडासा रामराम टोका. सोशल मीडियाचा वापर करा बाबा, चला आताचा काळ 21वां युग आहे, पण त्याचा वापर किती करायचा बाबा? रोज संध्याकाळी वाटलं तर 15-20 मिनिटं, अर्धा तास बाबा त्या सोशल मीडियासाठी मी एवढाच वेळ बघणार आहे. बघा नुसत्या रील बघून काय मिळणार आहे का बाबा? पैसे मिळणार आहेत का? नाही मिळणार. उलट आपला वेळ पाण्यासारखा वाया जाईल. एकतर तुम्ही सोशल मीडियाचा वापर करत असताना बाबा आता तुमचा व्हॉट्सअप आहे तर व्हॉट्सअपचा वापर काही महत्वाचे मेसेज पाठवण्यासाठी किंवा बाबा काही महत्वाच्या नोट्स पाठवण्यासाठी, महत्वाचे प्रश्न पाठवण्यासाठी, त्यासाठी करा. म्हणजे त्या माध्यमाचा उपयोग कामासाठी करा, त्याचा उपयोग तुम्ही करून घ्या. त्या माध्यमांनी तुमचा उपयोग केला पाहिजे असं नको व्हायला, तुम्ही त्याचा उपयोग करायचा, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, आता थोडंसं पुढे जाऊयात आपण. पुढचा मुद्दा, त्याच्यामुळे सोशल मीडियाचा वापर जरा योग्य करा. त्याच्यानंतर शंका विचारायला घाबरू नका. बघा मित्रांनो, प्रश्न, शंका म्हणजे तुम्ही प्रश्न विचारा. तुम्हाला जे प्रश्न पडतील अभ्यासाशी निगडीत त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा, विचारा.
शिक्षकांना विचारा, शाळेतल्या शिक्षकांना विचारायला भीती वाटत असेल तर आधी मित्रांना विचारा, घरी विचारा, क्लासमधल्या शिक्षकांना विचारा, परंतु प्रश्न विचारा. मित्रांनो, आतापर्यंत जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे, जगामध्ये जितकं काही ज्ञान समोर आलेलं आहे ते ज्ञान प्रश्नातूनच निर्माण झालेलं आहे. उदाहरणार्थ बघा, तुम्हाला माहिती आहे आपला न्यूटन भाऊ, Newton Thomas sorry Isaac Newton जे आहेत ते एका झाडाखाली बसले होते. झाडाखाली बसल्यानंतर त्यांना सफरचंद खाली पडताना दिसला. आतापर्यंत त्याच्या अगोदर लाखो करोडो लोकांना सफरचंद खाली पडताना दिसला असेल, तसा यांना पण दिसला सफरचंद खाली पडताना. पण यांना एक प्रश्न पडला की सफरचंद ज्यावेळेस खाली पडला तो खालीच का पडला, असा प्रश्न न्यूटनच्या मनात निर्माण झाला. आणि मग न्यूटनने त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मग गुरुत्वाकर्षण आलं आणि न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम, न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम, न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम, असे नियम न्यूटनचे आले. पण समजा तेव्हा जर न्यूटनला प्रश्नच नसता पडला तर आज ते तीन नियम नसते आणि आपण चंद्रावर पण नसतो पोहोचलो, कारण चंद्रावर पोहोचण्यासाठी न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम लागतो. त्याच्यामुळे जे ज्ञान निर्माण झाले ते प्रश्नामधूनच निर्माण झाले. त्याच्यामुळे तुम्हाला जर प्रश्न पडतायत तर ही खरंच चांगली गोष्ट आहे, अभिनंदन तुमचं. तुम्हाला जर प्रश्न पडत असेल तर तुम्हाला एक चांगला अभिमान वाटला पाहिजे स्वतःला की बाबा मला प्रश्न पडतात. पण नुसते प्रश्न पडून चालणार नाही, त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ती प्रश्नांची उत्तरं तुम्ही शोधा, शोधल्यानंतर तुम्हाला खरंच ज्ञान मिळणार आहे, लक्षात घ्या. ओके, ज्यावेळेस तुम्हाला एखादा प्रश्न पडतो आणि त्याचं उत्तर ज्यावेळेस तुम्हाला मिळतं त्यावेळेस तुम्ही खूप चांगला आनंदी होता आणि आनंदी झाल्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर पटकन लक्षात राहतं, ही गोष्ट लक्षात घ्या. प्रश्न पडणं साहजिक आहे, पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि विचारा. अभ्यासात सातत्य ठेवा मित्रांनो, सातत्य, कन्सिस्टन्सी खूप महत्वाची आहे. माझे काही मागचे विद्यार्थी आहेत, काही विद्यार्थी असेही आहेत की जे रोज अभ्यास करतात आणि काही विद्यार्थी असेही म्हणतात की पेपर खूप लांब आहे, परीक्षेला किती दिवस बाकी आहे, अजून वर्ष बाकी आहे, मी नंतर अभ्यास करेल, 6 महिन्यानंतर अभ्यास करेल, दिवाळी झाल्यानंतर म्हणतो मी नंतर अभ्यास करेल, 3 महिने अगोदर असताना अभ्यास करेल, नंतर म्हणतो 1 महिना अगोदर असताना अभ्यास करेल, नंतर म्हणतो करेल मी अभ्यास, आणि करेल म्हणता म्हणता पेपर जवळ येतो आणि रात्रीच्या रात्री तो अभ्यास करायचा प्रयत्न करतो, पण संपूर्ण अभ्यास होत नाही, परीक्षेमध्ये मार्क कमी मिळतात. त्यामुळं बघा मित्रांनो, एका दिवसात खूप सारा अभ्यास करून काय होत नाही, थोडा थोडा रोज जर तुम्ही 1 तास अभ्यास केला, बरोबर ना, आणि समजा 2 विद्यार्थी आहेत, एका विद्यार्थ्याने रोज 1 तास अभ्यास केला, रोज रोज 1 तास तो विद्यार्थी अभ्यास करतोय मन लावून समजा, आणि दुसरा विद्यार्थी त्यांनी वर्षभर अभ्यास केला नाही आणि शेवटचा महिना तो जवळपास 5-5 तास अभ्यास करतोय भाऊ, तरी सुद्धा मित्रांनो फायदा होणार नाही शेवटच्या एका महिन्यात. पण हा जो 1 तास अभ्यास करतो ना रोज, त्याला फायदा होऊ शकतो. कारण शेवटच्या एका महिन्यामध्ये तुम्ही 5-5 तास अभ्यास केल्यामुळं तेवढं लक्षात राहणार नाही, कारण एवढा सारा अभ्यास कसा तुमचा एक शेवटच्या महिन्यामध्ये होणार नाही होणार. त्याच्यामुळे रोज एक एक तास अभ्यास करणाऱ्याला नेहमी फायदा होतो. सातत्य, कन्सिस्टन्सी खूप महत्वाची आहे. उदाहरणार्थ समजा बाबा एक पाण्याचा असा एक खडक आहे हा, आणि या खडकावर तुम्ही असे मोठे टँकरच्या टँकरनी ड्रम भरून पाणी ओतलं, भरपूर पाणी ओतलं, त्या खडकावर दगडावर काही परिणाम नाही होणार. परंतु जर त्या दगडावरती असा एक नळ आपण या ठिकाणी ठेवला आणि या नळाच्या माध्यमातून त्या दगडावर प्रत्येक सेकंदाला एक एक थेंब पाणी पडतोय, प्रत्येक सेकंदाला इथं एक एक थेंब पाणी पडतोय वर्षभर, टप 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 टप, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की इथं काहीतरी खड्डा पडलेला दिसेल. म्हणजे एक थेंब एवढूसा पाण्याचा फक्त तो सतत पडतोय तेव्हा तिथं खड्डा पडू शकतो. म्हणजे सातत्य अभ्यासात खूप महत्वाचं आहे, कन्सिस्टन्सी अभ्यासात खूप महत्वाची आहे. रोज थोडा अभ्यास करा, 2 तास अभ्यास करा, आणि परीक्षेच्या टायमाला पण तेवढाच वेळ अभ्यास करायचा. मी बोर्डाच्या परीक्षेच्या टायमाला जर तुम्ही विचार केला, रोज मी सकाळी 6 वाजता उठायचो, 6 वाजता उठून माझा अभ्यासाचा नियोजन ठरलेला असायचं, रोज मी अभ्यास करायचो सकाळी 6 वाजता उठून आणि संध्याकाळीचा माझा ठरलेला होता. आणि पेपर ज्यावेळेस जवळ आले, पेपरच्या टायमाला पण मी 6 वाजताच उठायचो. मी काय माझा टाइमटेबल बदलला नाही. नाहीतर काही काही मुलं आता उठतात 8-10 वाजता आणि पेपरच्या टायमाला 4 वाजता उठतात, काय फायदा नाही. माझा टाइमटेबल ठरला होता, तो माझा टाइमटेबल तेव्हा तो असा ठरला होता की मी लवकर 6 वाजता उठायचो, कारण क्लासेस वगैरे त्या काळामध्ये नव्हते, त्याच्यामुळं सेल्फ स्टडीला वेळ मिळायचा. आता तुमचे क्लासेस वगैरे असतात, त्याच्यामुळे स्वतः पाठांतराला तुम्हाला वेळ मिळत नाही. आता थोडंसं पुढे जाऊयात. बघा पुढचा जर मुद्दा आपण बघितला, वेळोवेळी उजळणी करा. मित्रांनो वेळोवेळी उजळणी करणं गरजेचं आहे. उजळणी, उजळणी म्हणजे रिव्हिजन. रिव्हिजन तुम्ही करा, जो अभ्यास केलाय त्याची रिव्हिजन करा. विषय काय माहिती का, हे बघा समजा तुम्ही आज एवढा अभ्यास केलाय, एवढा मोठा अभ्यास केलेला आहे, एवढा सारा, आणि त्याच्यानंतर हा समजा वेळ आहे, 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 हे दिवस चाललेले आहेत. आणि हा अभ्यास जसजसे दिवस पुढे जातील तस तसा तुम्ही केलेला अभ्यास तुम्ही एवढाच लक्षात राहील. शेवटी जर का महिन्यानंतर विचार केला तर तुम्ही जर इथं 100% अभ्यास केला असेल ना, तर साधारणतः त्याच्या 10% पण कधी कधी आपल्या लक्षात नसतो राहिला. म्हणजे आज 1 तारखेला तुम्ही अभ्यास केलाय, 10 प्रश्नांची उत्तरं पाठ केलेत आणि तुम्ही त्याची रिव्हिजनच नाही घेतली आणि 1 तारखेला बघितलं तर एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकून कुठेतरी आठवलेलं असतं. अरे मग काय करायचं काय, आम्ही अभ्यास करायचा की नाही करायचा, एवढा सगळा अभ्यास करतो आणि विसरतो आम्ही. मित्रांनो काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता त्याची जर का रिव्हिजन जर तुम्ही वेळोवेळी केली तर तो लक्षात राहणार आहे. जर तुम्ही आज बघा, ज्या गोष्टी आज आपण पाठ करतो ते तुम्ही उद्या बघा, आज तुमचा अभ्यासाचा वेळ ठरलेला आहे, आज बाबा मी रोज संध्याकाळी 8 किंवा रोज सकाळी 7 वाजता मी वेगवेगळ्या विषयांचं पाठांतर करत असतो असं तुम्ही ठरवलं. रोज तुम्ही असं समजा एखाद्या विद्यार्थ्याने ठरवलं की 7 ते 9 माझी शाळा दुपारची असते, पण मी रोज 7 ते 9 वेगवेगळ्या विषयांचं पाठांतर करतो. सोमवारी इतिहास, मग भूगोल, मग विज्ञान, विज्ञान 1, विज्ञान 2 असं पाठांतर करत असतो 7 ते 9. मग काय करायचं माहितीये का, 7 ते 9 पाठांतर करत असाल ना तर हा शेड्यूल फक्त 6 दिवसांसाठीच ठेवायचा. आणि त्याच्यामध्ये पण कसं, आज समजा मी इतिहासाचा अभ्यास केलाय, बरोबर, आणि उद्या मला विज्ञानचा अभ्यास करायचा आहे, मग विज्ञानचा अभ्यास करताना पहिल्या दिवशी तुम्ही इतिहासाचा अभ्यास केला, दुसऱ्या दिवशी तुम्ही विज्ञानाच्या अभ्यासाला बसणार आहात 7 ते 9. तर याच्यामध्ये काय करायचं, 7 ते 9च्या टायमिंगमध्ये पहिले 15 मिनिटं इतिहासाच्या रिव्हिजनला. काल जो मी अभ्यास केलाय, काल जे मी पाठांतर केलंय त्याची मी आज एक रिव्हिजन घेतो. पहिले 15 मिनिटं त्याच्या रिव्हिजनला घ्यायचा आणि मग पुढचा जो काही तुमचा 1.75 तास आहे तो मग तुम्ही विज्ञानचा अभ्यास करायचा. परत त्याच्यानंतर तुम्ही भूगोलाचा अभ्यास करणार असाल मग 15 मिनिटं विज्ञानाची रिव्हिजन. म्हणजे काल मी जो काय अभ्यास केला त्याची आज रिव्हिजन होणं गरजेचंच आहे, मेंदूला ती गरज आहे, एवढा स्ट्रॉंग मेंदू नसतो. आणि त्याच्यानंतर एक आठवडा जो आहे, आठवड्याचा 6 दिवस काय म्हटलं, कारण आठवड्याचा जो शेवटचा रविवार असतो, रविवार, मग त्या रविवारी तुम्ही काय करा, या रविवारी तुम्ही आठवडाभर जे काही पाठांतर केलंय, ज्या ज्या प्रश्नांची उत्तर तुम्ही पाठ केलेत आठवडाभर, जो अभ्यास तुम्ही आठवडाभर केलाय त्याची रिव्हिजन करा, त्याची रिव्हिजन करा. आणि त्याच्यानंतर मग महिन्याच्या शेवटी 2-3 दिवस राखून ठेवा की महिनाभर मी जो काही अभ्यास केला असेल त्याची रिव्हिजन मी महिन्याच्या शेवटी करेल. म्हणजे टप्प्याटप्प्याने जर का रिव्हिजन केली, म्हणजे हे कोण करतं, जे टॉपर मुलं असतात, ज्यांना चांगले मार्क असतात, त्यांची रिव्हिजन सतत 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 होत राहते, त्याच्यामुळे ते टॉप करतात. आपण एकदा अभ्यास करतो म्हणजे काय होतं माहिती का, रिव्हिजन नाही केली ना तुम्ही महिनाभर 30 दिवस एवढा अभ्यास केलाय, राब राब राबलात, काहीच उपयोग नाही. राब राब राबलाय तुम्ही, काहीच उपयोग नाही होणार याचा. उदाहरणार्थ आता मी समजा कधी कधी काय होतं, एखादी व्हिडिओ मला बनवायची असते तर मी व्हिडिओ बनवतो, मेहनत करतो, जवळपास 1 तास मी ही व्हिडिओ रेकॉर्डिंगला ठेवले समजा, उदाहरणार्थ एक व्हिडिओ झाले असे 1-2 वेळा, 1 तास मी एक लेक्चर रेकॉर्ड केलं आणि नंतर मी बघितलं तर माईकच ऑन नव्हता, माईक ऑफ होता. म्हणजे मी केलेल्या मेहनतीचा फायदा शून्य. असं तुमचं नको व्हायला, तुम्ही केलेल्या मेहनतीचा फायदा शून्य नको व्हायला, तुम्ही केलेल्या मेहनतीचा फायदा तुम्हाला 100% झाला पाहिजे असं वाटत असेल तर टप्प्याटप्प्याने रिव्हिजन करणं ही काळाची गरज आहे. रिव्हिजन केल्याशिवाय आपल्या लक्षात राहणार नाही, ठीक आहे, त्याच्यामुळे रिव्हिजन करत राहा. यानंतर पुढचा एक मुद्दा आपल्याकडे आहे, रिव्हिजन नंतर मागील वर्षाचे पेपर सोडवा. आता एकदा तुमची रिव्हिजन झाली आणि एकदा तुमचा सगळा अभ्यास पूर्ण झाला, तुमचा समजा सिलेबस कंप्लीट झाला, सगळं पाठांतर झालं वर्षाच्या शेवटी, तुमची बोर्डाची परीक्षा सुरू व्हायच्या अगोदर, मग अशा वेळेस मागील प्रश्नपत्रिका सोडवा किंवा मागील प्रश्नपत्रिकेच्या आत्ताच तुम्ही PDF वगैरे डाउनलोड करून ठेवा किंवा पुस्तकं मिळतात बाजारामध्ये आणि टप्प्याटप्प्याने चेक करत राहायचं मागच्या प्रश्नपत्रिका. जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता एकदम शेवटी तुम्हाला एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगतो, एक चांगली खुशखबर आहे गणितासाठी. आता गणितासारख्या विषयामध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे असतील, गणितामध्ये टॉप करायचं असेल, गणितात चांगले मार्क मिळवायचे असतील, तर मित्रांनो एक खुशखबर आहे.
एक आपण गणिताचा स्पेशल कोर्स बनवला तुमच्यासाठी. त्या कोर्समध्ये काय माहितीये का, तो कोर्स तुम्ही आपल्या ॲपवरून डाउनलोड करू शकता. ॲपवरून Creative Math Marathi हा ॲप आहे, ॲपवर तुम्हाला तो कोर्स बघायला मिळेल. त्याच्यामध्ये काय केलंय, बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने इम्पॉर्टंट गणिताच्या व्हिडिओ आहेत. गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रत्येक प्रकरणावर बघा, लक्षात घ्या, गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रत्येक प्रकरणावर जवळपास 3 ते 4 व्हिडिओ आहेत. बघा गणिताच्या 1 आणि 2च्या जर तुम्ही बघितलं, गणित 1 आणि 2च्या बघा, गणित 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ आहेत. त्याच्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये महत्वाची सूत्र आहे, संकल्पना आहे आणि आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली महत्वाची गणित यावर त्यामध्ये चर्चा केलेली आहे. आणि त्याचबरोबर दर सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस, सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे 3 दिवस लाईव्ह येत असतो. 3 दिवस आपण लाईव्ह या कोर्समध्ये चर्चा करतो. तर लाईव्ह कोर्समध्ये काय चर्चा करतो की एक एक आपण सराव संच घेतो आणि त्या सराव संचामधली काही गणितं, इम्पॉर्टंट गणितं घेतो आणि त्या सराव संचाशी रिलेटेड बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत कुठली गणितं आली होती आणि काही गणितं अशी आहेत का की जी बाबा बोर्डाच्या परीक्षेला नव्हती आली, पुस्तकात नाही आहेत परंतु येण्याची शक्यता आहे, पुस्तकाच्या बाहेरची गणितं आहेत, तर अशी गणितं सुद्धा आपण घेत असतो. तर या सगळ्या कारणांमुळे मित्रांनो हा कोर्स तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय आपल्या ॲपवरती जाऊन. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. तशी कोर्सची जी फी आहे ती 499 रुपये होती, परंतु तुमच्यासाठी फक्त 49 रुपयामध्ये हा कोर्स तुम्हाला फक्त 49 रुपयामध्ये मिळणार आहे मित्रांनो. दर महिन्याला फक्त 49 रुपये पेड करायचे आहेत आणि 49 रुपयामध्ये तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओज आपल्या बघू शकता आपल्या ॲपवरती आणि आठवड्यातून 3 दिवस तुम्ही आपल्या ॲपवर लाईव्ह लेक्चर बघू शकताय गणिताचे. तर हा कोर्स नक्कीच परचेस करा. आजच्या या चर्चेत तिथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.